नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या युट्यूब चॅनलवर मी Mohinee Gharpure देशमुख सर्वप्रथम आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. महिला दिन आपला आठ तारखेला जो आपण साजरा केला माझ्या चॅनलवरून, की मी एक की क्वेश्चन घेऊन काही स्त्री पुरुषांना प्रातिनिधिक स्वरूपात त्याचं उत्तर विचारलं आणि ते व्हिडिओज पाहून मला अतिशय आनंद आहे की माझ्याकडे मंदाकिनी मॅडम मला या प्रश्नामध्ये त्यांना सुद्धा बोलावंसं वाटलं आणि त्यांना त्यांचे विचार मांडायचे आहेत. तर मी म्हणते की माझा हा जो प्रयत्न होता तो पोहोचला आणि त्याला मॅडमनी छान रिस्पॉन्स दिलाय. तर मी आज त्यांच्याशी बोलणार आहे. मला वाटतं मंदाकिनी मॅडम, थोडक्यात आधी तुमची ओळख आम्हाला माझ्या व्ह्युअर्सना तुम्ही करून द्याल.
Thanks मोहिनी, मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल. अ, तुमचा आणि माझा परिचय कमी कालावधीचा आहे, पण मला वाटतं आपले खूप ट्युनिंग जुळलेलं आहे, सूर जुळलेले आहेत.
Thank you. Thank you ताई.
आणि त्यामुळे मला मलाही खूप छान वाटतंय आता बोलताना. माझं नाव मंदाकिनी सहस्रबुद्धे. मी फार पूर्वी सीओईपी मधून बी मेकॅनिकल केलंय. त्याच्यानंतर मी post graduation diploma in computers management असा केला. काही काळ मी मेकॅनिकलमध्ये काम करत होतो इंडस्ट्रीमध्ये ॲज अ प्रोजेक्ट इंजिनियर. नंतर योगायोगाने मला सॉफ्टवेअरमध्ये संधी मिळाली आणि मग त्यानंतर मी थर्मॅक्समध्ये काम करत होते.
ओके.
नंतर मी युएस, सिंगापूर असं पण कंपन्यांमध्ये काम केलं.
Wow!
Then we came back for good to settle in India. त्याला म्हणजे दोन्ही साईडच्या सिनियर सिटीजन्सची काळजी घ्यायची होती, मुलाला इथे डेव्हलप करायचं होतं, अशी अनेक कारणं होती आणि it was good.
किती छान.
म्हणजे दोन्हीकडे प्लस मायनस असतात, त्यामुळे आम्हाला इथले जास्त भावले असं म्हणेन मी. इथे आल्यानंतर मी काही वर्ष सॉफ्टवेअरमध्ये काम करत होते.
बरोबर.
आयबीएम मध्ये मी जॉब केला.
ओके.
त्याच्यानंतर काही कॉन्ट्रॅक्ट वगैरे घेत होते आणि त्याच्यानंतर मात्र माझं फील्ड मी चेंज केलं. सध्या मी आता काउन्सेलिंग विथ फ्लॉवर रेमेडीज या फील्डमध्ये काम करते.
ओ वाव! मस्त, मस्त. म्हणजे मला खरं तर मी माझ्या व्ह्युअर्सना सांगेन की मला मंदाकिनी मॅडमची ओळख झालेली आहे आणि त्यांचं जे काम आहे पुष्पौषधींविषयी काउन्सिलिंग त्या करतात, रेमेडीज सुचवतात. तर मंदाकिनी ताई, तुमचं स्वागत. आणि आता मी तुम्हाला आपला की क्वेश्चन विचारणार आहे. अ, तर की क्वेश्चन कडे आपण वळूयात का? Are you ready? <laughs>
हो, त्यापूर्वी मला एकच सांगणं आवडेल की या फील्डमध्ये मी कशी वळले असं.
Sure. हो, हो, जरूर.
हा, मला ऍक्च्युली मला सायकोलॉजीमध्ये पहिल्यापासून इंटरेस्ट होता आणि it was my passion to do something for society at a later stage अर्थातच.
हां. ओके.
पण ती थोडीशी आधीच आली, कारण मला असं लक्षात आलं की सॉफ्टवेअरमध्ये बारा बारा तासाचे जॉब्स आणि ते शेवटपर्यंत करणं, कॉर्पोरेट लॅडरमध्ये चढणं, हे आपल्या शारीरिक मानसिक स्वास्थ्यावर परिणाम करतं आणि बाकीच्या ज्या जबाबदाऱ्या असतात त्याही आपल्याला पेलायच्या असतात. आणि म्हणून मी असं ठरवलं की माझी पॅशन मी पूर्ण करावी. I was doing quite well in software. पण मला असं वाटलं की एका मर्यादेनंतर हे जास्त फील्ड मला अट्रॅक्टिव्ह वाटलं.
ओके.
Not it is not lucrative.
attractive.
हां, अट्रॅक्टिव्ह इन the sense माझे जे काही स्किल्स आहेत, पहिल्यापासून मला एम्पथी होती लोकांबद्दल. लोक माझ्याशी बोलायचे प्रॉब्लेम्सबद्दल आणि त्यानंतर तेच म्हणायचे की तुझ्याशी बोलून चांगलं वाटतं. त्यामुळे मला आणि सायकोलॉजी पण, त्यामुळे मी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं सायकोथेरपी अँड काउन्सिलिंगमध्ये.
बरोबर.
नंतर मी फ्लॉवर रेमेडीज म्हणजे पुष्पौषधी किंवा होमिओपॅथी, बायोकेमिक असे बरेच कोर्सेस केले. आणि ते करता करता माझ्या लक्षात आलं की काउन्सिलिंग प्लस फ्लॉवर रेमेडीज याचा उपयोग खूप चांगला होतोय आणि आजकाल जे मानसिक ताणतणाव वाढले ते कमी करण्यासाठी, स्वभाव दोष कमी करण्यासाठी, नात्यां मध्ये सुसंगती आणण्यासाठी आणि एकूणच सकारात्मकता किंवा पॉझिटिव्हिटी वाढवण्यासाठी त्याचा चांगला उपयोग होतोय आणि आज समाजाला पण ती गरज आहे.
ओके.
तर त्या फील्डमध्ये मी आता कन्सल्ट आणि ट्रेनिंग असं करते.
बरोबर. मंदाकिनी मॅडम, मला वाटतं महिला दिनानिमित्त आपला की क्वेश्चन जो आहे तिकडे पण आता आपण येऊयात, because this is a nice response आणि मला अतिशय आनंद आहे की मी जे काम थोडंफार वेगळ्या प्रकारचं करायचा प्रयत्न केला माझ्या युट्यूब चॅनलवरून, ते इतकं छान अपील झालं आणि तुमच्यासारखी इतकी वेल एज्युकेटेड आणि छान विचारक्षम एक व्यक्ती माझ्या चॅनलवर स्वतःहून तुम्ही तयार झालात यायला, सो त्याबद्दल आधी तुमचे आभार. आणि आता की क्वेश्चन असं आहे की सगळ्या महिलांच्या मनातलं एक वाक्य असतं की मी सगळं करते पण, तर हा पण तुमच्यासाठी काय आहे? तुम्हाला काय वाटतं की मी सगळं करते पण, आणि याचं तुमचं उत्तर काय आहे ते आम्हाला ऐकायला आवडेल.
हो, ओके. मग हा खूपच छान प्रश्न आहे आणि खूप वेगळा प्रश्न आहे, कारण महिला दिनानिमित्त बऱ्याच ठिकाणी मग खूप काही काही बोललं जातं, पण हा मला खूप प्रश्न वाटला की सगळं मी करते पण, आणि त्याचे मला असं वाटतं की उत्तराला बरेच कंगोरे आहेत.
बरोबर.
तर माझे स्वतःचे आयुष्यातले अनुभव आणि माझ्याकडे आता जे क्लायंट्स येत आहेत किंवा जे काही जग पाहिलं असेल, आपले नातेवाईक असतात, मित्रमैत्रिणी, समाजात जे दिसतं, तर त्याच्यावरून माझे आता काही मी काही उत्तरं देते, काही पॉइंट्स मांडते या.
हां. हो, हो, शुअर.
हां, एक म्हणजे मला असं वाटतंय की महिला सगळं करतात, खूप करतात, करू शकतात, त्या नक्कीच केपेबल असतात. मला नाही वाटत कुठेही त्या पुरुषांपेक्षा कमी पडतात. शारीरिक काही लिमिटेशन्स असतील, but otherwise there are many skills. पण काय होतं, बऱ्याच वेळा मी असं पाहिलं की ज्या महिला खूप काही करतात त्यांचं स्वतःच्या शारीरिक मानसिक स्वास्थ्याकडे दुर्लक्ष होतं.
बरोबर.
एक कारण कितीही नाही म्हटलं तरी पारंपरिक ज्या जबाबदाऱ्या आलेल्या आहेत त्यातून काही पूर्ण सुटका झाली नाहीये आणि ती तशी होईल असंही वाटत नाही. कारण काही गोष्टी निसर्गाने पण स्त्रीला दिलेल्या आहेत.
बरोबर.
मातृत्व आहे उदाहरणार्थ, तर तुम्ही त्या जबाबदारीतून लगेच मुक्त नाही होऊ शकत. अ, किंवा बाकीच्याही असतात, घर चालवणं आहे, ज्याला आपण चूल आणि मूल म्हणतो, त्याच्यात सुद्धा खूप स्किल्स लागतात, खूप एनर्जी लागते.
बरोबर.
आणि मग ते सगळं सम- करता करता आणि शिवाय बाहेर काही काही करायचंय आणि ते सुद्धा खूप अ, जास्त करायचंय, अम्बिशननी करायचंय, किलर इन्स्टिंक्टनी करायचंय, असं जर असेल तर मग काही वेळा त्या स्वतःच्या स्वास्थ्याकडे दुर्लक्ष होऊ शकतं.
बरोबर आहे.
म्हणजे रिलॅक्सेशन एन्जॉयमेंट तर खूप पुढे झालं, पण बेसिक शारीरिक मानसिक स्वास्थ्याकडे सुद्धा दुर्लक्ष होतं आणि त्या भरात अ, स्त्रिया करायला जातात की आपल्याला प्रूव्ह करण्यासाठी किंवा बरोबरीने आपण आहोत दाखवण्यासाठी.
हो, अगदी खरं आहे.
आणि मग त्याचे जर परिणाम तसे झाले तर मग ते शारीरिक मानसिक स्वास्थ्यावर होतात परिणाम, काही वेळा सायकोसोमॅटिक आजार होतात. ही पुढची स्टेज झाली. पण तिथेच कुठेतरी मला असं वाटतं की स्वतःला ब्रेक करावं, म्हणजे स्वतःलाही त्यांनी महत्व द्यावं, सगळं करणं आणि दाखवणं यापेक्षा सुद्धा.
बरोबर. बरोबर.
आता ह्यात काय होतं, काही वेळा काय होतं,
हो. हा खूप एक महत्वाचा शब्द तुम्ही वापरलात, की करणं आणि दाखवणं, की मी किती करते आणि मी हे करते, हे दाखवण्यात पण खूप एनर्जी बायका घालवत असतात. हे अगदी खरं बोललात. <chuckles>
हो, नाही आणि दाखवते म्हणजे कसं करू शकते. व तुम्हाला वाटतं ना करू शकत नाही, आम्ही तर करू शकतो.
बरोबर.
म्हणजे मी स्वतः मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये जेव्हा काम केलं तेव्हा नाही नाही मग अ, मुलांना नोकऱ्या ताबडतोब मिळायच्या आणि मुलींना नाही, असं का? मग आम्ही करू शॉप फ्लोअरवर काम, आम्ही जाऊ साईटवर, असं ते होतं. पण त्यावेळी ठीक आहे, म्हणजे अ, यंग एजमध्ये आपण ते करू शकतो.
<unintelligible>
पुढच्या जसं जबाबदाऱ्या वाढतात पुढच्या आणि आयुष्यातले वेगवेगळे टप्पे आपण पार पडतो, तिथे काही वेळा लिमिटेशन्स येतात आणि मग ते प्रूव्ह करण्यासाठी आणि लोक-, लोकांना दाखवण्यासाठी किंवा काही वेळा स्वतःच्याही मनाच्या, अ, ह्याच्यासाठी आपण करतो.
Self satisfaction.
अ, फॉर Example, हां, त्या फॉर एक्झाम्पल कसं होतं, आणि या काही वेळा बायकांना स्वतःच स्वतःलाच गिल्टी वाटतं की हां, समजा आता बाहेर जॉबमध्ये किंवा प्रोफेशनल ह्याच्यात आपण कुठे कमी पडायला नको, मग आपण घरगुती कारणं सांगायला नको, म्हणून मग ती कामं त्या पुरुषांच्या बरोबरीने करायची किंवा जेवढी हवी तेवढी करायची, त्याच्यापेक्षा प्रसंगी जास्त करायची, असं होतं.
हो. बरोबर.
घरी सुद्धा मग नोकरीमुळे किंवा व्यवसायामुळे तुझं दुर्लक्ष झालं असं कोणी म्हणायला नको म्हणून ते करत राहतं.
हो.
किंवा स्वतः स्वतःला गिल्टी वाटतं की अरे आपलं दुर्लक्ष होतंय का, आपण कमी पडतोय का, मग जास्त वेळ हे काम करा ते काम करा, असा तो ताण पडतो.
बरोबर.
काही वेळा इतरांकडच्या बोलण्याकडे पण लक्ष दिलं जातं जास्त.
हं.
आणि मला असं वाटतं तिथे आपण महिला दिन असलं तरी एक पुरुषांचं क्वालिटी ऍडमायर करायला हरकत नाही. ते म्हणजे पुरुष तसे कूल असतात, टाईपकास्टिंग करायला नकोय, पण in general they are quite cool. म्हणजे दुसरे लोक काय म्हणले काय नाही त्यांना ते लावून घेत नाही.
बरोबर.
बायका बऱ्याच वेळा लावून, म्हणजे आपण जर लावून घेतलं तर आपलीच कामं वाढतात, असं असं होतं. आणखी याच्यात एक फॅक्टर मला वाटतो, ते म्हणजे बऱ्याच वेळा मग गैरफायदाही घेतला जातो की तू इंडिपेंडंट आहेस ना, मग तू कर हे, मग तू घरचंही कर, तू बाहेरचंही कर, किंवा तुला मुलासारखी आई वडिलांची जबाबदारी घ्यायची आहे ना, मग तूच कर सगळं, असंही होतं.
बरोबर. हो.
आणि मग ते सगळ्या जबाबदाऱ्या अंगावर येतात आणि मला वाटतं ते कुठेतरी टाळलं पाहिजे. आणि मला मान्य आहे की आपली जी काही बेसिक सुद्धा कर्तव्य आपण मानतो स्त्री म्हणून, ती सुद्धा महत्वाची आहे, तिथेही लक्ष द्यायला पाहिजे आणि बाहेरचंही करायला पाहिजे. पण मग त्या केसमध्ये त्याचा बॅलन्स साधणं किंवा अ, अ, त्याच्यात टाईम मॅनेजमेंट आहे, मॉनिटरिंग आहे, त्यानंतर डेलिगेटिंग आहे, दुसऱ्यांवर कामं सोपवणं.
राइट.
प्रत्येक वेळी तुम्ही फिजिकलच असायला पाहिजे असं नाही. तुम्ही फक्त जबाबदारी त्या कामाची तुमच्याकडे असेल, तुम्ही मॉनिटर करा. तुम्ही उत्तम प्रकारे मॉनिटर करू शकता.
बरोबर.
तर असं हे जे स्किल्स आहेत ना बाकीचे, तर ते वापरून अ, जरूर सगळं अचीव्ह करावं, स्वतःचं स्वास्थ्य राखून. एवढंच मी म्हणेन. म्हणजे हा एक मला महत्त्वाचा वाटला.
या. अगदी बरोबर आहे आणि मी सुद्धा अनेक बायकांना अ, असं ऑब्झर्व्ह केलेलं आहे हां. एक साधी गोष्ट आहे, की ओट्यापाशी उभं राहून ज्यांना खूप वेळ काम करावं लागतं ना, तर अ, त्या बायका तासनतास उभ्याच असतात. म्हणजे त्यांना तेव्हा हे अ, भानच राहत नाही, की मी एका लिमिटहून जास्त उभी राहिले तर माझ्या कमरेवर ताण येणार आहे, माझ्या पायावर ताण येणार आहे. म्हणजे अनेक बायकांची चाळीशी नंतर ही तक्रार असते, की माझी कंबर दुखतेय, माझे गुडघे दुखतायत. अगं पण जेव्हा तुझ्या हातात सगळी गोष्ट होती, तेव्हा एक छोटीशी गोष्ट मी स्वतः पण करते, जी मी या निमित्ताने सांगायला मला आवडेल, की मी माझ्या स्वयंपाकघरात खुर्च्या डायनिंग टेबलच्या ओढून त्याच्यावर बसते, जेव्हा मला काम नाहीये. <chuckles> अनेक घरामध्ये पूर्वी असं होतं, की अ, बसायचं नाही.
एक्झॅक्टली.
उभं राहा, काम करा, वाकून काम करा. पण याचा तुम्ही अतिरिक्त ताण तुमच्या शरीरावर देताय, ज्याची गरज नाहीये. उलट तुम्ही ती एनर्जी सेव्ह करून पुढचं काम तुम्ही आणखीन चांगल्या प प्रकारे करू शकता. बरोबर आहे ना मंदाकिनी ताई? तुम्हाला काय वाटतं?
नाही, नाही, अगदी नाही, अगदी बरोबर आहे. तुम्ही अगदी बरोबर उदाहरण दिलं. मला आठवतंय अमेरिकेत सुद्धा मी अ, प्रेग्नन्सीमध्ये खुर्ची घेऊन मध्ये-मध्ये बसायची आणि मला वाटतं हे सुख आपण आपलंच लावून घेतलं पाहिजे.
हां. बरोबर.
दुसरे आपली पर्वा करतील आणि दुसरे त्याची किंमत ठेवतील, ही एक अपेक्षा जी असते त्यांची, मग ती नंतर अ, त्याचे त्रास होतात.
अजिबात. हो.
आणि नंतर तुम्ही म्हणालात तसं आता कंबर जर दुखायला लागली किंवा पाय दुखायला लागले उभं राहून-राहून, तर ते त्या स्त्रीलाच सोसावे लागणार आहेत ना. ते दुसरं कोणीच घरातलं वाटून घेणार नाहीये ते.
बरोबर.
त्यामुळे स्वतःच ते अ, कश स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि काय होतं, आपल्याकडे थोडासा हा स्वार्थीपणा मानला जातो.
करायला पाहिजे हा बदल.
पण actually it is not a, self centredness.
Right.
Self care घेणं ही म्हणजे खरं तर मी असं म्हणेन की पहिली जबाबदारी आहे किंवा ते कर्तव्य आहे की तुम्ही तुमची काळजी घ्या.
<unintelligible>
तर तुम्ही दुसऱ्यांसाठी चांगले राहाल ना.
बरोबर आहे. <chuckles>
त्यामुळे मला हा तुमचा पॉइंट अगदी महत्त्वाचा वाटतोय. हं.
मी असं अ, खूपदा आणि पाहिलंय, की जेव्हा बायका उभ्या राहतात ना, साधं आता पोळ्या करायला समजा आपण उभे आहोत ओट्यापाशी हां, तर त्यांचं बॉडी बॅलन्सिंग सुद्धा त्या बरोबर तेव्हा करत नाहीत. म्हणजे दोन पायावर स सारखं इक्वल वजन देऊन उभं राहायचं असतं, असं सुद्धा होत नाही. कोणीतरी कंबर तिरकी करून उभी राहील. बराच वेळ त्याच पोझिशनमध्ये त्या लाटत राहतील. मान अशी तर अशीच राहील. हे सुद्धा बायकांचं लक्ष नसतं. हा सुद्धा अवेअरनेस नसतो त्यांच्याकडे, की मी माझं पोश्चर स्वतः सांभाळलं पाहिजे. आपल्याला घरात शिकवतात, की ताठ बस, ताठ अ, बसल्याने म्हणजे पाठीचा कणा सरळ राहतो. मग हे जे तुम्हाला बेसिक शिकवलेलं असतं ते तुम्ही विसरून अ, कामाच्या नादात तुम्ही इतक्या जुंपून घेता स्वतःला, की जरासुद्धा स्वतःला तुम्ही बघत नाही आहात, की हे करताना मी कशी दिसत असेन, मी छान दिसतीये का? एवढा विचार करून जरी आपण केलं ना, तरी सुद्धा आरोग्याच्या अर्ध्या समस्या कमी होतील. अर्थात नेहमी आरोग्याच्या समस्यांना एवढंच कारण आहे असं नाही, प्रत्येकीची काही ना काही कारणं असतात, याहूनही पलीकडे असतात. पण these are basic things की जे बदल आपण केले पाहिजेत किंवा करू शकतो रादर.
तसं बऱ्याच बायका आतापर्यंत खूप काम करत आलेल्या आहेत.
हां.
आणि अगदी म्हणजे राबत आलेल्या आहेत. आणि आपण जे चूल-मूल चूल म्हणून म्हणून जे हिणवलं जातं ना, ते खूप महत्वाचं आहे. आता आपण पाहतो न्यूट्रिशनचं, डाएटचं किती महत्व आहे.
हो.
वेळच्या वेळी अन्न मिळणं, सगळे अन्न घटक मिळणं खूप आहे ते. ते डाएटचे फॅड डाएट जाऊ दे, पण ॲक्चुअल न्यूट्रिशन म्हणून विचार केला तर. बरोबर? किंवा घरातल्या म्हणजे लहान मुलांना वाढवणं आहे. खूप it's it's like a big project I would say. आणि त्यात खूप भाग येतात. असं नुसतं ते केलं काम आणि गेलं असं नाही. तिथे भावनांचे प्रश्न येतात, तिथे हाताळणी येते, तिथे इंटरपर्सनल रिलेशन्स येतात. खूप स्किल्स लागतात. मग बऱ्याच वेळा मी काय बघतीये, माझ्याकडे ज्या बायका येतात, तर त्यांनी जर बाहेर काही केलेलं नसेल ना, तर त्यांना गिल्टी फिलिंग असतं.
हं.
आणि आता तर थोडंसं काय होतंय, आजकाल वारे वेगळे वाहतायत. बाहेर आपण बघतोय, मुली बाहेर जातायत, शिकतायत, फॉरेनला जातायत, कमावतायत, लग्न उशिरा करतायत, ॲडजस्ट म्हणजे कॉम्प्रोमाइजेस करत नाहीत.
हो.
आता तो वेगळा मुद्दा झाला. पण मग या बायकांना असं वाटतं, की अरे आपली कुवत होती, आपली आवड होती, इच्छा होती, पण आपण काही करू शकलो नाही. अशी खंत दिसते.
हो.
तर मी आता असं म्हणेन, की तुम्ही तुमचा प्रश्न जो होता, की बायका सगळं करतात पण काय? पण मी आता असं थोडासा तो मॉडिफाय करते, की ज्या बायकांनी सगळं केलंय आणि त्यां-, त्यांनी बेस्ट केलेलं आहे त्यांच्या त्यांच्या परिस्थितीमध्ये, आणि इच्छा आणि आवड असून त्यांना परिस्थितीमुळे बाहेर काही करता आलं नाही, तर अशा बायकांनी ना वाईट वाटून घेऊ नये किंवा खंत करू नये असं मला वाटतं. की सगळं तुम्ही केलेलं आहे ना, तुम्ही सगळं केलेलं आहे, पण आता ही खंत वाटून घेऊ नका की दुसरं काही बाहेर करता आलं नाही.
बरं. बरोबर आहे.
तुम्ही केलं ते खूप केलं, तुमच्या जगात तुम्ही खूप केलंय, चांगलं केलंय. So be happy and be proud, I would say.
That's so sweet of you. आणि हा ह्या एका छान अ, तुमच्या मेसेजवर आपण मला वाटतं अ, थांबूयात, कारण की हा विषय इतका मोठा आहे आणि अनेक पैलू आहेत. प्रत्येक बाई किंवा प्रत्येक पुरुष सुद्धा आतापर्यंत जो माझ्या चॅनलवर इथे या विषयावर बोलून गेलाय, त्यांनी प्रत्येकाने एक एक वेगळा मुद्दा मांडलाय. तर मंदाकिनी ताई, मला वाटतं तुम्हाला आणखीन काही ऍड करायचं असेल तर जरूर अ, तुम्ही बोला. अदरवाईज माझ्या प्रश्नाचं सॅटिस्फॅक्टरी उत्तर मला मिळालेलं आहे.
<chuckles> ओके. नाही, तुम्ही म्हटलं तसं बोलण्यासारखं खूप आहे आणि मी जर बोलायला लागले तर खूप वेळ जाईल आणि वेगवेगळे प्रत्येक वेळी पॉइंट्स घेऊ शकतो.
<chuckles> जरूर. आपण प्रेक्षकांना विचार विचारूयात ना, म्हणजे जसं मी विचारलंय की मुलाखती तुम्हाला आणखीन कोणाच्या मी घ्याव्यात असं वाटतं तर मला कळवा.
ओके.
त्याच प्रकारे तुम्हाला असं वाटत असेल की या विषयावर या चॅनलवर आम्हाला ऐकायला आवडेल, अ, मंदाकिनी मॅडम सारखे व्यक्तींना बोलवून जर मी त्यांच्याशी असा टॉक घेतला तर तुम्हाला कुठले विषय आम्ही हाताळावेत असं वाटेल, असं काही सजेशन असेल तर जरूर आम्हाला या इंटरव्ह्यूच्या शेवटी कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर सांगा. आणि ऑन this note मी आपली सगळ्यांची रजा घेते. मंदाकिनी मॅडम, आपण इथे आलात माझ्या चॅनलवर आणि इतका छान मला रिस्पॉन्स दिलात त्याबद्दल खूप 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 मनापासून तुमचे आभार. Thank you so much.
Okay. Thanks a lot Mohini आणि भेटूच आपण लवकर.
Sure.
अच्छा.
Thank you.